नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही कोकणामध्ये जागा शोधताय, शेत जमीन शोधताय, आंबा बाग असेल, काजू बाग असेल किंवा मोकळी जागा असेल किंवा नदी टच जागा शोधताय किंवा तुम्ही एन ए प्लॉटिंगचा प्लॉट शोधताय घर बांधण्यासाठी किंवा कोकणामध्ये तुम्हाला एखादा छोटासा फार्म हाऊस बांधायचा असेल, त्यासाठी तुम्हाला दहा एक गुंठ्याची जागा हवी असेल तर त्यासाठी तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला कोणतीही शेत जमीन सहजरित्या आणि कोणतीही अडचण न येता या ठिकाणी सहजरित्या तुम्ही ती विकत घेऊ शकता. तर नक्कीच मंडळी, त्यासाठी हा व्हिडिओ किंवा हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणातील सर्व जागांची अपडेट घर बसल्या तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत बघता येऊ शकतात किंवा त्या जागा परचेससुद्धा करू शकता. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी शेत जमीन तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी कुठलीही शेत जमीन घेताना तुमच्याकडं सातबारा नसेल किंवा शेतकरी दाखला नसेल तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी तुमच्याकडे किंवा तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला, Farmers certificate तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये आम्ही बनवून देत असतो. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी Farmers certificate, शेतकरी दाखला तुम्हाला नक्कीच या ठिकाणी बनवून दिला जाईल. त्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता आणि रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला मिळून जाईल. तर म्हणजे आज आपण या ठिकाणी आलो आहोत. एक एकोणीस एकरचा प्लॉट आहे, त्यामध्ये पूर्ण आंबा बागायत शेती केलेली आहे, काजू बागायत शेती केलेली आहे. तसेच पूर्ण प्लॉट हा प्लेन सपाट प्लॉट आहे. तसेच प्लॉटमध्ये पाण्यासाठी विहीर खोदलेली आहे, लाईट कनेक्शन आहे, फार्म हाऊस आहे आणि प्लॉटची साफसफाई करण्यासाठी आणि ह्या प्लॉटचं पूर्ण डेव्हलपिंग करण्यासाठी या ठिकाणी नेपाली कामगार या ठिकाणी ठेवलेला आहे. तर मंडळी, अशी ही आंबा बागायत शेती केलेला प्लॉट तुम्हाला विकत घ्यायचा असेल आणि ह्या प्लॉटची पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, एकच मालक आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली शेत जमीन आहे, एकच सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि पूर्ण प्लॉट हा लागता आहे, म्हणजे उत्पादन देणारा आंबा बागायत शेती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, तत्पूर्वी जे जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील आंबा बागायत शेती असेल किंवा काजू बागायत शेती केलेले प्लॉट असतील किंवा मोकळी जागा असेल किंवा सी व्ह्यू प्लॉट असेल किंवा एन ए प्लॉट असतील किंवा छोटे मोठे तुम्हाला दहा गुंठ पंधरा गुंठ जागा विकत घ्यायची असतील तर त्यासाठी तुम्हाला शेत जमीन विकत घेताना माझी या ठिकाणी नक्कीच मदत होऊ शकते. तर या ठिकाणी पूर्ण प्लॉट हा एकोणीस एकरचा आहे. अकराशे आंब्याची मोठमोठाली हापूस आंब्याची वाडी आहे. तसेच अकराशे झाडं आहेत, महत्त्वाचं म्हणजे हापूस आंब्याची. तसेच काजूची नऊशे झाडं आहेत आणि ह्या काजूमधून किंवा आंब्यामधून आंब्याच्या झाडांपासून उत्पन्न जे आहे ते या ठिकाणी भरघोस उत्पन्न आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर मंडळी या ठिकाणी या बागेचं उत्पन्नसुद्धा हेवी आहे, तसेच काजूचं उत्पन्नसुद्धा हेवी आहे. जर तुम्ही या ठिकाणी एका झाडापासून पाच पेटी आंबा पकडलात तर या ठिकाणी मल्टिप्लाय करून तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता की या जागेमध्ये उत्पन्न किती आहे. म्हणजे कमीत कमी एका झाडामागे पाच पेटी हापूस आंबा आपण अपेक्षित की या ठिकाणी उत्पन्न धरलं तर इक्वली किती होतं आहे ते तुम्ही विचार करा. म्हणजे त्या हिशोबाने तुम्हाला या जागेमधून उत्पन्न हे साहजिकच चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळतं आहे. तसेच काजू झाडापासून म्हणजे नऊशे काजूची झाडं आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला एका झाडामध्ये एका झाडामागे कमीत कमी दहा किलो ते पाच किलो म्हणजे पाच किलो ते दहा किलोच्या सरासरी किलोचं उत्पन्न एका झाडामागे उत्पन्न अपेक्षित असतं. तर नऊशे काजू आहेत त्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी मल्टिप्लाय करून या ठिकाणी तुम्ही जागेचं उत्पन्न सहजरित्या तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळू शकते. म्हणजे उत्पन्नसुद्धा चांगलं आहे या ठिकाणी. तर मंडळी अशी हापूस आंबा बाग पूर्ण डेव्हलप केलेली आहे आणि अपेक्षित एका झाडापासून पाच पेटी हापूस आंबा आणि एका काजूच्या झाडापासून पाच ते दहा किलो काजूचं उत्पन्न या ठिकाणी अपेक्षित उत्पन्न दरवर्षी हे कमी जास्त उत्पन्न होत असतं, कारण क्लायमेट आणि या बाकीच्या गोष्टी या ठिकाणी अवलंबून असतात. तर या ठिकाणी परफेक्ट उत्पन्न मी आता पण सांगू शकत नाही, पण या ठिकाणी आत्तासुद्धा या ठिकाणी आंबा बाग चांगली लागलेली आहे आणि चांगल्या म्हणजे चांगल्या ह्याच्यामध्ये आहे, कंडिशनमध्ये आहे ही हापूस आंब्याची बाग. तुम्ही आत्ता जर या बागेमध्ये हा प्लॉट बघायला आलात तर तुम्हाला कळेलच की या ठिकाणी हापूस आंब्याची तोडणी चालू आहे. म्हणजे हापूस आंबा तोडला जातो आहे, कारण आत्ता हापूस आंबा हा जो एप्रिल महिन्याचा किंवा मार्च महिन्याची एक सत्तावीस अठ्ठावीस तारीख आहे आणि तसेच एप्रिल महिना म्हणजे एक तारीख म्हणजे असा या सुरुवातीला आंबा या ठिकाणी तयार होत असतो. आणि आत्तासुद्धा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या मी जागेचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर मंडळी या ठिकाणी आत्ता हापूस आंबा लागलेला आहे आणि मार्च महिन्याच्या एंडिंगला आणि एप्रिल महिन्याच्या स्टार्टिंगला या ठिकाणी उत्पन्न या बागेमधून मिळत असतं. तर मंडळी या ठिकाणी नेपाळी जो कामगार ठेवलेला आहे तो या बागेची देखभाल करत असतो. तसेच खालच्या साईडला पाण्याची विहीर आहे, तिथे मोठ्या प्रमाणात पाणी आहे. त्या ठिकाणी पंधरा फूट पाणी आहे विहिरीमध्ये, म्हणजे तुम्ही अंदाज घेऊ शकता की पाण्याची सोय जी आहे ती या ठिकाणी मजबूत केलेली आहे. लाईट कनेक्शन आहे आणि पूर्ण जागेला चिरा कंपाऊंड आहे. काही ठिकाणी कंपाऊंड थोडंसं जितावरच आहे आणि काही ठिकाणी चिऱ्याचं कंपाऊंड, म्हणजे एक्स या ठिकाणी काही थोडंफार राहिलं असेल तर ते आपण कंपाऊंड घालू शकतो या ठिकाणी. तर मंडळी अशी ही बागायत शेती केलेला प्लॉट, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे ही प्रॉपर्टी आहे. या जागेचं लोकेशन, या जागेला व्हिजिट द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. आणि ही संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली हापूस आंब्याची बाग या ठिकाणी तुम्हाला मस्तच्या मस्त एक बाग तुम्हाला या ठिकाणी आणि उत्पन्न देणारी हापूस आंब्याची बाग या ठिकाणी नक्कीच मिळू शकते आणि या जागेचे मालकसुद्धा होऊ शकता. या ठिकाणी या जागेची संपूर्ण किंमत जी आहे ती तुम्हाला दोन करोड वीस लाख रुपये आम्ही सांगतो आहे. जागेच्या किमतीमध्ये थोडंफार स्लाइटली निगोशिएबल करून दिलं जाणार आहे, म्हणजे जागेची किंमत तुम्हाला या ठिकाणी कमी करून दिली जाईल. तर मंडळी अशा प्रकारचे शेत जमिनी, आंबा बागायत शेती केलेले प्लॉट असतील, डेव्हलप प्लॉट असतील, काजू बागायत शेती केलेले प्लॉट असतील, ते बघण्यासाठी नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. म्हणजे शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी रिजनेबल किमतीमध्ये देण्याचं काम मी या ठिकाणी नक्कीच करत असतो. तसेच मंडळी माझे हे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि संगमेश्वर तालुक्यातील ही आंबाबाग नक्कीच तुम्हाला आवडेल. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी म्हणजे जो वेळ आहे तो या ठिकाणी पाच ते सात तासात तुम्ही या प्लॉटपर्यंत पोहोचू शकता. मुंबईपासून एक दोनशे ऐंशी किंवा तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही बाग आहे. तसेच गोव्यापासून येत आहे तर गोव्यापासून तुम्हाला ही तीनशे किलोमीटरच्या अंतरावर प्लॉट आहे. पुणे, मुंबई ह्या भागांना तुम्ही येत आहे तर पाच ते सहा तासात तुम्ही या ठिकाणी नक्कीच पोहोचू शकता. तसेच या जागेपासून रेल्वे स्टेशन असेल, बस डेपो असेल किंवा इतर स्टेट हायवे आहेत ते जवळपास आहेत. म्हणजे मेन प्लॉटला कनेक्टिव्हिटी जी आहे आणि फ्रिक्वेन्सी आहे गाड्यांची या प्लॉटपर्यंत पोहोचण्याची किंवा फ्रिक्वेन्सी म्हणजे जी रोड क कनेक्टिव्हिटी आहे ती या ठिकाणी चांगली आहे. तर नक्कीच मंडळी तुम्ही बाग ही विकत घेऊन नक्कीच या जागेचे मालक होऊ शकता. तर मंडळी असेच बागेचे व्हिडिओ बघण्यासाठी, शेतजमिनीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल न विसरता सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तसेच हा व्हिडिओ मला आवडला असेल तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया नवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.